शेठ नमस्ते.
दोघं चार चार दोघं.
नमस्ते.
नमस्कार नमस्कार.
आज नांदगावचा बाजार कसा भरलेला आहे?
हो, चांगला फुल भरलेला आहे, काही अडचण नाही.
चांगला भरलेला आहे.
हो, हे जोडीचे सांगतो 1.5 लाख रुपये.
तर या जोडीची ऑफर काय बाजारामध्ये?
1.5 लाख रुपये.
सांगायला 1.5 लाख रुपये आणि द्यायला कशी होतील फायनल?
हो, द्यायला होईल, कमी जास्त होऊन जाईल सर. कमी जास्त होऊन जाणार.
कमी जास्त होणार आहेत. बाजार हा चांगला भरलेला आहे, सीझनचा बाजार आहे मित्रांनो. या ठिकाणी शब्बीर शेठ आलेले आहेत. आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकलेला असो. तर दाताला काय सांगितलं आपण हे?
दाताला चार चार दाते, संपूर्ण कामाला काही अडचण, मारक्या बशा सगळे बोलले भेटतात.
दाताला चार चार दात आहेत, संपूर्ण कामाला चालू आहेत, मार्के बशीचे आपण मालक असणार आहेत, फुल गॅरंटी असणार आहेत एकदम. बरोबर. चॅनलच्या माध्यमातून शेतकऱ्याला जोडीच्या मागे 2-4 हजार रुपये कमी होतील.
कमी जास्त होतील ना, 1.5 लाख रुपये देतील ना, असं थोडी.
जोडी चांगली मित्र, दात दाखव बरं यांच्यावाले. जोडी चांगली मित्रांनो, पाहू शकता. जर त्या शेतकरी मित्रांना खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा. मोठ्या मापाच्या जोड्या आहेत, चार चार दात आहेत.
चार चार.
बरोबर.
एकच नंबर उंच पूर्ण जोड आहे, छान क्वालिटीची जोड आहे मित्रांनो.
घ्या पुढे घ्या जोडी. पाहू शकता मित्रांनो, या ठिकाणी जोडी वगैरे चांगली आहे. चाळीसगावचे प्रख्यात व्यापारी शब्बीर शेठ या ठिकाणी आलेले आहेत. त्यांची पण दावा नसते नांदगावच्या बाजारामध्ये.
जावं नाही.
पाहू शकता या ठिकाणी जोडी वगैरे चांगले आहेत.
जोडी नाही त्याची गर्दी आज जास्ती.
बरोबर. बाजार चांगला भरलेला आहे शेठ आजचा.
बाजार मोठा बाजार आहे हो.
बरोबर.
नांदगाव तालुक्यात
हा बाजार सीझनला चांगला भरतो ना शेठ?
त्यांनी आपल्या चॅनलवर
चांगला बाजार आहे.
बरोबर.
दोघं चार चार दाती.
चार चार जाती का संपूर्ण गॅरंटी राहणार आहे.
चार चार दाती मित्रांनो, जोड्या वगैरे चांगल्या आहेत.
हो, सगळे गॅरंटी, मार्क्या बस सगळे.
मार्के पैसा उड्याचे स्वतःचा मालक राहणार मित्रांनो.
स्वतः मालक असणार आहेत आपण. बरोबर.
बघू शकता कशी जोडची क्वालिटी,
काही असलं कमी जास्त करून देऊ, मार्क्या बस जोडी.
कमी जास्त करून देणार. तर मित्रांनो
चॅनलच्या माध्यमातून आला तर जोड्याच्या किमती सांगायच्या किमती असतात, कमीमध्ये
नांदगाव बैल बाजारमध्ये जे
सांगताना सांगतो 1.5 लाख रुपये कोण देणार?
व्यवहारामध्ये कमी जास्त होऊन जातो.
1.5 लाख रुपये पण काही
बरोबर. तर शेठ आहे आपल्या या बाजारामध्ये व्यवहार कसे होतात बरं?
जेव्हा चांगले होतात वर काही रोग उधार ओळखी पाळखी असल्यामुळे.
काही उधार होतात, काही रोख होतात. या ठिकाणी व्यापाऱ्यांच्या दावणी पण असतात, शेतकऱ्यांच्या बैलजोड्या पण असतात.
भरपूर भरपूर आज दावण बी असते आमची, काही असे बी सुट्टे बी असतात.
बरोबर बरोबर. तर आपलं नाव नंबर सांगा बरं शेठ.
9823 9823111344.
Mobile number. बरोबर. शेतकरी मित्रांनो, आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आहे. ज्या शेतकरी बांधवांना खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. शेठ नमस्ते. तर काय ऑफर आहे जोडीचे?
या जोडीचे 75 सांगा.
सांगायला 75,000 रुपये आणि द्यायला कसे होतील?
हो, कमी जास्त होतील काहीतरी गिऱ्हाईक आल्यावर जसं आलं तसं देतो आम्ही, काही अडचण नाही.
कमी जास्त होतील. बरोबर.
कामाला दाताला एकदम कर्जात करा,
दाताला कसे दोघे? दाताला एकदम करदात आहेत, चांगली गॅरंटीचे बैल आहेत मित्रांनो. शेतकरी चॅनलच्या माध्यमातून आले 2-4 हजार रुपये कमी होतील.
उधार सुधार बी देऊ, काही अडचण नाही. कामाला सगळ्या गोष्टीला चांगले आहे, मार्के नाही गोष्टी नाही.
बरोबर. जोड्या वगैरे चांगल्या मित्रांनो, कामाची गॅरंटी आहे.
हे बी चांगले जोड.
हे कसे सेट
हे पूर्ण झाले दाताला.
पूर्ण आलेत का? काय किंमत आहे यांची मग?
हे टायरच्या कामाचे.
टायराच्या कामाचे ते
हा, हे 85,000 रुपये सांगतो.
85 सांगायचे आहेत, थोडेफार कमी होतील याच्यात पण, 100% कमी होतील मित्रांनो.
हो, होईल होईल, 10-15 हजार मागं पुढं होईल काही.
85,000 रुपये किंमत आहे सांगायला, व्यवहारामध्ये कमी जास्त होतील. जर तुम्हाला ही जोडी घ्यायची असेल तर ऊसतोडीचे ते टायराचे बैल ते.
टायरचे ऊस तोडी आल्याची.
बरोबर. तर मित्रांनो, दोन जोड्या आहेत, दोघांच्या किमती वगैरे सांगितल्या. ज्या शेतकरी मित्रांना खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. माधव शेठ नमस्ते.
नमस्ते दादा.
किती आणलेले जोड्या पण आज?
आहे 11-12 बैल.
11 बैल बांधले आणले.
हो.
तर नांदगावचा बाजार कसा भरलेला आहे आजचा?
हा, सुरुवात झाली आता.
बाजाराला सुरुवात झालेली सीझनमध्ये हा बाजार चांगला भरतो.
हो, चांगलं चांगलं.
बरोबर. तर आपल्याकडे व्यवहार कसा होतो?
आमच्या इकडं हाकून झोपूनच.
हाकलून झोपून व्यवहार होतात, कारण आपल्या जोड्या गॅरंटीचे असतात संपूर्ण.
हो, सर्व.
बरोबर. आणि कोणकोणते बाजार करता मग आपण?
माझे टोटल बाजारातून सिन्नरचा करतो, घोटीचा करतो, लोणी करतो, नासण्या डोंगरी, चाळीसगाव, नांदगाव.
टोटल बाजार असतो. बरोबर बरोबर. आणि खरेदी कुठली असते आपल्याला मग?
तिकडचीच. हो, शेतकऱ्याचीच करतो.
तिकडचीच खरेदी असते, शेतकऱ्यांचीच खरेदी असते. बरोबर. हा सिंगल आहे का?
हो, हा सिंगल.
तर कसं द्यायला या?
त्याचे सांगायला 51,000, द्यायला 40च्या पुढं.
सांगायला 51,000 आणि द्यायला कसं होईल? द्यायला 40च्या पुढे. दाताला कसं आहे मग सेट?
दातावर आहे.
दाताला करदात आहेत, गॅरंटी वगैरे यांची फुल गॅरंटी असणार आहेत, टायरची गॅरंटी असणार आहेत, मार्के बशीच्या पण मालक असणार आहेत.
सर्व सर्व गॅरंटी, टायरची गॅरंटी टायरची गॅरंटी सगळे बोला.
चॅनलच्या माध्यमातून शेतकरी याला 2-4 हजार रुपये जोडीच्या मागे कमी होणार आहेत.
कमी होऊन जातील.
बरोबर. मित्रांनो, सिंगल आहे, पाहू शकता या ठिकाणी, कामाची गॅरंटी असलेला. ही जोड आहे का?
ही जोड आहे.
काय किंमत आहे जोडीची?
तिची सांगायला 55,000, द्यायला 51,000.
सांगायला 55, द्यायला 51 पर्यंत.
51,000.
म्हणजे प्रत्येक शेतकरीला पुरवडेल अशा किमतीच्या जोड्या पण आलेल्या आहेत मित्रांनो या ठिकाणी, 40-45.
शेतकऱ्यांनी वापरा, कोणी वापरा, सर्व गॅरंटी.
बरोबर. आणि दाताला कसे दोघी आहे?
दाताला दोन्ही कडदातावर आहे.
दाताला दोघी एक करदात आहेत, गॅरंटी यांची फुल गॅरंटी असणार आहेत, मार्के बशीच्या पण मालक असणार आहेत.
हो, सगळे गॅरंटी, सगळे आवता पाठी सगळे मार्का.
बरोबर. या जोडीची सर?
हिचे सांगायला 85,000, द्यायला 81,000.
सांगायला 85,000, द्यायला 81 पर्यंत होतील. बाजार 1000 2,000 अजून कमी होतील.
अजूनही 1000 2,000 कमी जास्त.
मागितले कोणी यांना?
नाही अजून 66चे मागितले.
बरं, 66ला मागितले गेले. तर फायनल किंमत काय मग सेडींची?
ती फायनल आट्या काट्यावर आला तर तरी 78,000.
78. बरोबर. दाताला हे झालेले आहेत पुरं.
पूर्ण झाले कडदातावर.
बरोबर. ये
याच्या जोडीचा सीझन बनवायला गेला आहे, तो सिंगल आहे असं म्हणा.
बरोबर. हा सिंगल आहे का मग आता? बरोबर. काय किंमत आहे सिंगलची?
ते सांगायला 31,000, द्यायला 28,000.
सांगायला 31, द्यायला 28 पर्यंत होईल.
28,000.
आणि दाताला कसं आहे?
दाताला तोही कडदातावर.
दाताला करदा ते गॅरंटीची संपूर्ण आहेत, मार्के भाषेचे मालक असणार आहेत. बरोबर. हावी सिंगल आहे का?
नाही, हा जोडीमध्ये
ही जोडीमध्ये काही म्हणजे समजा सेट जर ही जोडी लावली तर आपण तर कसं होईल मग ही जोडीचं?
काही अडचण नाही ना. 55,000 द्यायला 55,000.
फक्त 55. मित्रांनो, फक्त 55 आहे. जोडी जर घेतली तर 55 आहे मित्रांनो. आणि जर ही जोडी घेतली तर मग
ही जोडी घेतली तरी 52,000.
फक्त 52 पर्यंत आहे. मित्रांनो, पाहू शकता या ठिकाणी एकदम कमी किमतीच्या जोड्या आलेल्या आहेत. म्हणजे प्रत्येक शेतकऱ्याला पुरवडेल अशा किमतीच्या जोड्या आहेत या ठिकाणी. आणि दोघी दाताला कसे आहेत म्हणजे?
हा कडदातावर दे नवे आता.
दाताला दोघी नवे आहेत, कामाची गॅरंटी यांची संपूर्ण आहेत, मार्के बशीच्या मालक असणार आहेत.
सर्व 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 बाई मुलाची पाय पोराची गॅरंटी.
बरोबर. या जोडीचे
हिचे सांगायला 55,000, द्यायला 51,000.
सांगायला 55,000 रुपये, द्यायला 51 पर्यंत होतील. आणि दाताला कसे दोघी?
दाताला दोन्ही कडदातावर.
दाताला दोघी एक अर्धात आहेत, कामाची गॅरंटी यांची संपूर्ण आहेत.
सर्व सर्व.
बरोबर. हे गोऱ्यांचे
हे किती?
चार चार आहे.
हे चार चार दात आहेत.
चार चार दात, काय ऑफर आहे?
यांचे 81,000, द्यायला 75,000.
81,000 रुपये. बाजारात कोणी मागितले ना? कितीपर्यंत?
65चे.
65 किंवा 66ला मागितले गेलेत. दाताला फक्त चार चार दात आहेत.
चार चार दात आहेत.
कशाला चालू आहेत मग?
सर्व गाडी वखर सर्व.
फुल गॅरंटीचे आहेत एकदम.
हो.
मित्रांनो, फक्त चार चार जातात, फक्त 1 रुपयावर व्यवहार होणार आहेत. बरोबर. व्यवहार झाल्यावर फक्त 1 रुपयावर व्यवहार होणार आहे. मित्रांनो, कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत, मार्के बशीचे स्वतः मालक असणार आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण जोड्यांच्या किमती वगैरे सांगितल्या. ज्या शेतकरी बांधवांना खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. तर आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माधव बाबड, बेळगाव, 9096833836.
बरोबर आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आहे. ज्या शेतकरी बांधवांना खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. व्हिडिओच्या माध्यमातून आपण संपूर्ण जोड्यांच्या किमती वगैरे सांगितल्यात, पाहू शकता या ठिकाणी. जोड्या चांगल्या आहेत, गॅरंटीच्या जोड्या आहेत. मित्रांनो, तुम्हाला जर खरेदीसाठी यायचं असेल तर आपण कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. नांदगावचा बाजार मित्रांनो, आज गुरुवारचा बाजार आहे, चांगला भरतो सीझनमध्ये. तर मित्रांनो, तुमच्यासाठी आज मी खास धुळ्यावरून नांदगाव आलेलो आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण पहा, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करण्याचा प्रयत्न करा. शेठ नमस्कार.
नमस्कार.
किती आणलेले आहेत आपण जोड्या आज?
आज 8 बैल आणले.
8 बैल आणलेले आहेत. कसा आहे बाजार वगैरे आजचा?
आजचा बाजार चांगला आहे,
चांगला बाजार आहे, म्हणजे आता सीझनमध्ये हा बाजार चांगला भरतोय.
चांगला.
तर आपली खरेदी कुठली असते? <coughs> राजूरची असते, राजूर गणपतीची का?
आपली राजूर. हां,
बरोबर. तर आपल्याकडे बाजारामध्ये व्यवहार कसा होतो?
एकदम चांगला होता.
चांगला व्यवहार होतो, उदार पण होतो, कारण आपल्या जोड्या गॅरंटीचे असतात.
उदार पण हा, गॅरंटी.
बरोबर. आपली घरी पण दावण असते, शेतकरी घरी पण आला तरी आपल्याला जोड्या भेटणार आहेत.
हो, घरी पण असते आणि इथं पण असते.
बरोबर. तर या जोडीची किंमत काय आहे?
या जोडीची सांगायला 85,000.
सांगायला 95 आणि द्यायला कसे होतील?
द्यायला करून घेऊन हिशोबामध्ये.
कमी जास्त होणार आहेत. जोड्यामध्ये सांगायच्या किमती असतात, व्यवहारामध्ये कमी जास्त होऊन जातात. तर दाताला कसे दोघे?
गडाची कोण्या गाडीत आहे?
ते करतात ना.
दाताला करदात आहेत. यांची गॅरंटी काय आहे?
सोडून दाखव त्यांना एक वेळ.
यांची सगळीच
थोडा बरं.
झुपा नाही, सगळ्या गोष्टीला
आणायची, सगळ्या कामाची.
तर शेतकरी मित्रांनो, 95,000 रुपये किंमत आहे, व्यवहारामध्ये कमी जास्त करणार आहेत.
मागे.
त्यांची घरी पण दावण असते आणि संपूर्ण राजूर गणपतीची खरेदी आहे. पाहू शकता या ठिकाणी जोडी पण चांगली, खिल्लार जोडे, संपूर्ण कामाची गॅरंटी असेल जोडे. ज्या शेतकरी बांधवांना खरेदीसाठी यायचं असेल तर आपण कॉन्टॅक्ट नंबर देणार व्हिडिओच्या माध्यमातून. पाहू शकता या ठिकाणी दाताला करदात आहेत, कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत, मार्के बशीचे स्वतः मालक असणार आहेत. तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर देणार आहे. ज्या शेतकरी मित्रांना खरेदीसाठी यायचं असेल तर आपण कॉन्टॅक्ट करून या ठिकाणी येऊ शकतात. तर या जोडीची काय ऑफर आहे?
यांची ऑफर आहे ना 80,000 आहे सांगायला.
80,000 रुपये सांगायला आहेत. बाजारामध्ये कोणी मागितले ना?
नाही अजून, आत्ताच दावण ठोकली.
नाही का अजून? तर आत्ता दावण ठोकली, म्हणजे आता बाजाराला सुरुवात झालेली. बरोबर. मित्रांनो पाहू शकता जोडी वगैरे चांगली. तर कितीपर्यंत होतील जोडीचे?
देऊन टाकू 75.
75 पर्यंत होतील. दाताला काय सांगितलं आपण दोघांचे?
दाता सहा दाते एक आणि एक सहाचे कुणी काढले अलकडले.
बरोबर. गॅरंटी वगैरे?
झुपायला फिट, मारा आणायला सगळ्या गोष्टीला, गाड्या वखर सगळे पार पुढे हाकून घ्या.
गॅरंटी कशी? फुल गॅरंटी बैल, एकदम एकदम गरीब आहेत, बाई माणसाने पण सोडले तरी काही काय करेल.
फुल गॅरंटी एकदम. हो, काही चालेल.
बरोबर. मित्रांनो जोडी वगैरे पाहू शकता, जोडी वगैरे चांगले आहेत, कामाची गॅरंटी असलेले जोडी आहेत. नांदगावचा बाजार मित्रांनो 26 सप्टेंबरचा बाजार आहे. बाजार हा सीझनमध्ये चांगला भरतोय. ज्या शेतकरी मित्रांना खरेदीसाठी यायचं असेल तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर देणार आहे. खिल्लार जोड्या आलेल्या आहेत मित्रांनो, माडवी गावरान पण आलेले आहेत या ठिकाणी. पाहू शकता या ठिकाणी जोडी वगैरे चांगली आहे. इकडे हे पण एक जोड आहे. हिची काय ऑफर आहे दादा?
तिची सांगायला 95.
सांगायला 95 आहे. कशी होतील फायनल?
व्यवहारात बसलो कमी जादा होऊन जाईल.
व्यवहारात बसल्यावर जोडीच्या मागे 5-10 हजार रुपये कमी होतील.
हो, दाताला कडाची कुण्या काढेल.
दाताला काय सांगितले आपण? दाताला एक करदात आहेत, गॅरंटी यांची फुल गॅरंटी असणार आहेत, मार्के बशीचे मालक असणार आहेत.
सगळी कामा वगैरेची. हो, मला
बरोबर. या जोडीचे कसे आहेत?
यांचे 70,000 सांगायला.
सांगायला 70 आहे आणि वय कशी होतील फायनल?
देऊन टाकू 65.
65 पर्यंत होतील. दाताला काय सांगितले दोघांचे?
सहा दात करतात करतात सगळी गॅरंटी, फुल गॅरंटी सगळे मालक.
6 दात करदात. गॅरंटी वगैरे यांची फुल गॅरंटी एकदम, मार्के बशीचे मालक असणार आहेत. बरोबर. मित्रांनो जोडी वगैरे चांगली, कामाची गॅरंटी असलेली पाहू शकता या ठिकाणी. आज त्यांच्याकडे 4 बैलजोडी विक्रीसाठी आणलेले आहेत आणि चारींच्या किमती आपण व्हिडिओच्या माध्यमातून सांगितले आहेत. व्यवहार चांगला आहे बाजारामध्ये यांचा. जर कोणाला खरेदीसाठी यायचं असेल तर आपण कॉन्टॅक्ट करून येऊ शकतात. जोडी वगैरे पाहू शकता या ठिकाणी. राजूर गणपतीची खरेदी असते. व्हिडिओच्या माध्यमातून आपण संपूर्ण माहिती सांगितली. ज्या शेतकरी मित्रांना खरेदीसाठी यायचं असेल तर आपण कॉन्टॅक्ट करून येऊ शकतात. खिल्लार जोड्या आणलेले आहेत त्यांनी. तर दादा आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव Sandeep Jadhav, mobile Number 9529228008.
Mobile number? बरोबर. शेतकरी मित्रांनो आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आहे, तसं आपण व्हिडिओच्या माध्यमातून पण नंबर टाकलेला असो. ज्या शेतकरी बांधवांना खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. व्यवहार चांगला आहे या ठिकाणी.